नमस्कार, मी Jyoti Joshi लव्हाळी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला माझ्या घरामध्ये खास बोलवते आणि हे व्हिडिओ सुरुवात करायच्या आधी मी तुम्हाला माझी काही पेंटिंग्स दाखवते. ह्याचं नाव आहे मेघमल्हार. नंतर इथे आहे ही हिमगौरी आणि आणखीन दुसरीकडे कोपऱ्यात आहे ती अभिसारिका. तेव्हा कारण ह्याचा उल्लेख मी नंतर करणार आहे म्हणून दाखवते. ओके, आता मी फेब्रुवारीमध्ये एका क्रूजवरती गेले होते आणि मनसोक्त समुद्रावरती भटकले. तर नेहमीच आपल्याला जेव्हा आपण ट्रिपवरती असतो तेव्हा वेगळ्याच एका उर्मीत असतो आणि घरी आलं की मग ते रवंथ करत बसतो. तसंच माझं झालं. तर ह्याचं नाव आहे मेघन बीच. हे US virgin आयलंडवरती असताना मी माझ्या मनातले स्फुटं आता वाचते. शहरी जीवनाचा बोचरा स्पर्शही नाही. शहरी जीवनाचा जराही बोचरा स्पर्श नाही या मेघन नावाच्या स्वर्गीय किनारी. मी मनसोक्त भटकत राहते. मी मनसोक्त भटकत राहते. नसानसातून समुद्राचा खारा वारा भांग होऊन भिनतो नि मला बेहोश करतो. तेवढ्यात कुठेतरी गांजाचा फुत्कार आजूबाजूला पसरतो. आठवण करून देतो, माणूस नावाचा प्राणी आहे जवळपास दबा धरून बसलेला. आजूबाजूच्या मोगरी सरसावून आपलं सर्वस्व उधळून देतात त्या विषावरती रामबाण मारत. सुगंध आकाशाला वेढतो नि ते देहभान विसरून झेपावतं. आकाश देहभान विसरून झेपावतं सागराच्या निळ्या शार पाण्यात. लाटांची लगत पाहात नारळाच्या झावळ्या आपल्याच नादात झुलू लागतात. लाटांची लगत पाहात नारळाच्या झावळ्या आपल्याच नादात झुलू लागतात. मध्येच एक वाण बदामी वाळकं पान फुलपाखराची नक्कल करत हलकेच माझ्या खांद्यावर पहुडतं.
सभोवतीची वनश्री हिरवागार चुडा चढवते, लाल कौलारू घर पिंजर रेखते लांबवर डोंगर माथ्यावर. सभोवतीची वनश्री हिरवा चुडा चढवते, लाल कौलारू घर पिंजर रेखतं डोंगर माथ्यावर. शिंपले मोती लपवतात, शिंपले मोती लपवतात पांढऱ्या शुभ्र पुळणीत, अन आनंदी होतात कणकण वाळूचे, आनंदी होतात कणकण वाळूचे. घराकडे परतल्यावर त्या साऱ्या रम्य आठवणी प्रगटतात पुन्हा मोती होऊन पुन्हा पुन्हा मनात. घराकडे परतल्यावर त्या साऱ्या रम्य आठवणी प्रगटतात मोती होऊन पुन्हा पुन्हा मनात. आणि शंखातल्या सागरताना गात राहतात माझ्या कानात, आणि शंखातल्या सागरताना गात राहतात माझ्या कानात. किती झालं तरी आपलं घर ते घर, मग राजाचा महाल असो नाहीतर ती झोपडी असो, घरी आल्यावर आनंद वेगळाच असतो. तसंच झालं, जरी व्हेकेशनवरती असताना मी खूप आनंदात होते, वेगळ्या उर्मीत होते आणि <clears throat> घरी आल्यावरती छान वाटलं. ते गाणं आहे ना, कुठे शोधशी काशी अन रामेश्वर, तसं मला माझ्या घरामध्ये आलं झालं. आता घरी आल्यानंतरचं स्फुट वाचते. माझ्या घराच्या एका खोलीत मी बसले आहे. तुम्हाला मगाशी ही खोली दाखवली ना ती. माझ्या घराच्या एका खोलीत मी बसले आहे. म्हटलं तर दिवाणखाना, म्हटलं तर माझा स्टुडिओ. कधी तिथेच दुपारची वामकुक्षी सोफ्यावर, कधी तिथेच दुपारची वामकुक्षी सोफ्यावर. भिंतीनी कडेवर घेतलेली माझी पेंटिंग्स, भिंतीनी कडेवर घेतलेली माझी पेंटिंग्स, म्हटलं तर माझ्या बाळी, म्हटलं तर देवीचा प्रसाद मिळालेला असतो मला मेघमल्हाराच्या वर्षावात. अभिसारिकेच्या वेगात मी येते नि लक्षात येतं बाहेर तर हिमवादळ. अभिसारिकेच्या वेगात मी येते नि लक्षात येतं बाहेर तर हिमवादळ वेगात येत आहे नि क्षणार्धात मी होते हिमगौरी. हिमवादळ येतंय नि क्षणार्धात होते मी हिमगौरी. कोपऱ्यातला बुद्ध बसलेला असतो स्तब्ध, कोपऱ्यातला बुद्ध बसलेला असतो स्तब्ध, गालातल्या गालात हसत माझी घालमेल बघत. लावते मी CD player, हो अजूनही ती तबगडीच मला भावते.
लावते मी ती CD player, बसते मी अवाढव्य लेदर सोफ्यावरती. बसते मी अवाढव्य लेदर सोफ्यावरती, सुरांच्या तक्क्यावर मान डोलते. सुरांच्या तक्क्यावर मान डोलते. कॉफी टेबलवरची फुलं सुगंध उधळीत मंद मेणबत्तीला जुगलबंदीचं आव्हान देतात. कॉफी टेबलवरची फुलं सुगंध उधळीत मंद मेणबत्तीला जुगलबंदीचं आव्हान देतात. पण फायरप्लेसमधल्या ज्वाळास ते गुपचूप स्वीकारतं. मी न्याहाळते कुरवाळते, मी न्याहाळते कुरवाळते हौसेनी जमा केलेल्या साऱ्या वस्तू. हव्यासानी घराचे कोपरे कोपरे उसवतात वास्तू. हव्यासानी कोपरे कोपरे उसवतात वास्तू. तिन्हीसांजा केव्हा झाली ते समजतही नाही. तिन्हीसांजा केव्हा झाली ते समजतही नाही. मेणबत्ती उजळते शुभंकरोती माझा हात जुळवते. मेणबत्ती उजळते शुभंकरोती माझा हात जुळवते. रात्रीची आवराआवर करून मी सोफ्यावरती आश्रयाला जाते परत. रात्रीची आवराआवर करून परत मी सोफ्याच्या आश्रयाला जाते. मी नेटफ्लिक्सला शरण जाते, नेटफ्लिक्सला शरण जाते. तेव्हा आता परत लवकरच भेटू. हा महिना एप्रिलचा आहे कवितेचा. इथे सध्या कवितेचा एप्रिल महिना असं वाचतंय. तेव्हा मी लवकरच माझ्या दोन आवडत्या कवींची कविता वाचणार आहे. नमस्कार मग. आणि आवडलं तर मला जरूर कळवा, नाही आवडलं तरीही कळवा कॉमेंट्समध्ये.